गोष्ट कशी आहे की मुंबईत घडलेली जी दुर्घटना आहे त्याच्या आधी एल्फिन्स्टनला पण ती दुर्घटना घडलेली आणि ते करत असताना परत तिथं चर्चा सुरू झाली की ते म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडे आहे का रेल्वेकडे आहे. मा माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला एवढंच म्हणणं आहे की तिथे जे ब्रिजवर येणं येणं जाणं करणारे लोक आहेत ते सर्वसामान्य लोक आहेत. तिथं तुम्ही एकदाच सांगा की हे सर्व ब्रिज रेल्वेकडे आहेत का म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडे आहेत आणि जर कोणाकडे असतील त्याच्यावर काम करणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की दुर्घटना घडली आणि त्यांना पाच सहा लाख देणं हे मला असं वाटतं की ठीक आहे, तेव्हा तुम्ही तो निर्णय घेतला, पण त्यांच्या घरावर काय जात असेल, एखादा कर, करता व्यक्ती जर त्या घरातून गेला म्हणजे वारला तर मला असं वाटतं की त्याच्या बाबतीत तुम्ही विचार करा. आणि हे जे वाद होतात ना, हा ब्रिज कोणाकडे त्याच्या तुम्ही निर्णय घ्या आणि पुढे जे बाकीचे ब्रिज असतील त्याच्यावर तुम्ही कुठेतरी काम करा सेफ्टीचं. उगाच तिथं ह्याच्यावर त्याच्यावर ढकलून तुम्ही कसं मन विचलित करताय?
दादा, दोन दोन दिवसापासून अशी चर्चा होते की नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आपल्याकडे आहे, अशी चर्चा सुरू झालेली आहे.
लोकसभेची जबाबदारी ahmadnagar संघाची तुमच्याकडे दिलेली आहे पालकत्व.
काय सांगाल त्याबद्दल?
नाही, ती चर्चाच आहे. हे बघा, आमचे जिल्हा अध्यक्ष तात्या इथं आहेत. आता शेवटी तुम्ही मला सांगा की कार्यकर्ता म्हणून म्हणजे एक नेता म्हणून अजितदादा असतील, जयंतराव पाटील असतील, ते पण राज्यभर फिरणार आहेत, साहेब फिरणार आहेत. आता कार्यकर्ता म्हणून पण आमची पण जबाबदारी, जिथं कुठं आम्हाला जाता येईल, काही युवकांशी चर्चा करता येईल, कुठं बोलता येईल, तर ती जबाबदारी प्रत्येक कार्यकर्त्यांवर आहे. आणि जशी प्रत्येक कार्यकर्त्यांवर आणि पदाधिकाऱ्यांवर ती जबाबदारी, आम्ही पण तेच कार्यकर्ते आहोत. त्यामुळे जिथं कुठं आम्हाला जाता येईल, भेटता येईल, त्या तो प्रयत्न आम्ही प्रामाणिक करत आहोत.
तुमच्याकडे विशेष जबाबदारी असं समजतंय.
एक महत्वाचा विषय, तुम्ही दोन दिवसापूर्वी, चार दिवसापूर्वी आजोबांना विनंती केली होती, माढ्यातून पुन्हा एकदा जी माघार घेतली आजोबांनी, ज्येष्ठ नेते शरदराव पवार यांनी, तर ती विनंती आणि त्याचा त्याचा कुठपर्यंत परिणाम झाला?
नाही, कसं परिणाम परिणामाचा विचार मी तसा केला नाही आणि मी आधीही सांगितलंय, प्रेमापोटी ती केलेली एक कार्यकर्त्याची पोस्ट होती आणि शेवटी पवार साहेबांचा जो निर्णय असतो त्याचा आदर आम्ही सर्वजण करत असतो. ते जे पुढेही जाऊन निर्णय घेतील त्याचाही आदर आम्हाला सर्वांना असेल आणि जे पार्टीकडनं आम्हाला सांगितलं जाईल त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊन प्रचार जिथं कुठं असेल तो केला जाईल, एवढंच खरं तर मला सांगायचं.